जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मानवत या ठिकाणी. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची विराट सभा अवघ्या एका तासाने या मानवत शहरामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. या विराट सभेसाठी सेलूचे जे सकल मराठा समाजाचे बांधव आहेत ते बांधव सुद्धा या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि आमचे स्वयंसेवक जे मनोज जरांगे पाटील यांची सेलू शहरामध्ये जी सभा झाली होती त्या सभेसाठी जे स्वयंसेवक होते ते स्वयंसेवक त्यातली कानडची एक पहिली टीम इथं दाखल झालेली आहे. जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी त्या टीमचं स्वागत करूयात आणि त्यानंतर दुसरी टीम अवघ्या काही वेळातच या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि ज्या पद्धतीनं या स्वयंसेवकांना सेलू शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची जी विराट सभा झाली होती त्या विराट सभेसाठी जी महत्त्वाची भूमिका पार पाडली होती तीच भूमिका या सभेसाठी सुद्धा या ठिकाणी ते पार पाडणार आहेत. त्यांना जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी चोखपणे पार पाडण्याचं काम या ठिकाणी हे आमचे स्वयंसेवक निश्चितच करतील. आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण की सेलूमध्ये सर्वोत्तम जबाबदारी सर्व स्वयंसेवकांनी या ठिकाणी पार पाडली होती आणि कानडची जी आमची टीम आहे त्यांना या ठिकाणी दादांच्या संरक्षणाची जबाबदारी दिली होती आणि ती जबाबदारी सुद्धा त्यांनी या ठिकाणी अतिशय चोख पद्धतीनं पार पाडली होती. आशा करतो की या सभेला सुद्धा आपल्या सर्वांचं सहकार्य लाभणार आहे. सेलूचे जेवढे स्वयंसेवक होते सगळे स्वयंसेवक टप्प्याटप्प्याने इथे या ठिकाणी पोहोचतायत आणि अवघ्या काही 10 मिनिटांमध्ये सगळे स्वयंसेवक इथं हजर झालेले असतील आणि ते आपल्या आपल्या कामाला सुद्धा या ठिकाणी लागलेले असतील. एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
लाख मराठा, कोटी मराठा, जय, जय, जय शिवराय.